प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपल्यासोबत वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचे प्रमुख इथे उपलब्ध आहेत रमेश राजुरकर साहेब. आपण बोलून घेऊ त्यांच्याशी, जाणून घेऊ काय नेमकं चाललं आहे विधानसभेमध्ये. सर, सर्वात अगोदर आपला खूप धन्यवाद, आपण भेट दिला. सर, काय सांगणार, विधानसभेमध्ये नेमकं कशा प्रकारची दळणवळण चालू आहे, काय सांगणार?
वरोरा विधानसभा याच्यामध्ये येणारे जे दोन तालुके आहेत, वरोरा आणि भद्रावती, ही सर्वसामान्याच्या दृष्टीने फार शांत प्रवृत्तीच्या एक विधानसभा म्हणून आजपर्यंत गणल्या जात होती. पण मागील 10 वर्षामध्ये इथे जे आमदार म्हणून निवडून आले आणि ते आमदार शिवसेना प्रणित होते आणि शिवसेना प्रणित असल्यामुळे शिवसेनेचं जे राजकारण चालते ते राजकारण इथं त्यांनी केलं आणि त्याच्यामुळे ही विधानसभा थोडी अस्थिर झाली. तरी पण या विधानसभेतला जो मतदार आहे हा जागरूक मतदार आहेत, शांतताप्रिय आहेत आणि संयमी आहेत. इथे बराचसा प्रयत्न विरोधकाकडून करण्यात आला. विरोधकाकडून त्यांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये आमिष दाखवून आपल्याकडे कसं आकृष्ट करता येईल हा सुद्धा प्रयत्न या विधानसभेमध्ये केला गेला. पण या विधानसभेतला मतदार, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, हा समजदार आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर काही फारसा तसा परिणाम झालेला नाही.
काय वाटतं, आता नुकताच लोकसभेची निवडणूक झालेली आहे. लोकसभेची निवडणूक जी झाली ती अगदी चुरशीची अशी झालेली आहे. त्यातच त्यात धानोरकर परिवार जे सत्ताधारी होते त्यात आता मॅडम जे आहे ते खासदार झालेले आहेत आणि आता ते वरोरा भद्रावती सीट जे सुटलेलं विधानसभेची, त्यात कुठेतरी एक वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळे लोक म्हणजे दावेदारी ठोकतायत, काय सांगाल?
वरोरा विधानसभा क्षेत्र मी जर सांगितलं की हे फार शांतताप्रिय क्षेत्र होतं. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेले आमदार त्यावेळेचे खासदार झाले आणि या क्षेत्राला थोडंसं एक वेगळं वळण देण्यात आलं. याच्यामध्ये प्रामुख्याने मी उल्लेख करू शकतो आहे की या विधानसभेमध्ये जो दारूचा गंध नव्हता, त्या दारूबंदीच्या काळामध्ये इथे प्रचंड प्रमाणात दारूचं इथं उलाढाल झाली आणि आजच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये इल्लीगल दारूचे धंदे सुरू झाले आहेत आणि इल्लीगल दारूचे जे अड्डे आहेत हे त्यांचे प्रचाराचं माध्यम झालेलं आहे. त्या अड्ड्यातून त्यांचा प्रचार केला जातो आणि त्या प्रचाराच्या माध्यमातून त्यांना असं वाटतं आहे का आम्ही पूर्ण हा गाव कव्हर करतो याच्यामध्ये आणि गाव कव्हर करून आम्ही समोरचीसुद्धा आम्ही निवडणूक जिंकू. ही इथं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो आहे काय अशा या वातावरणामध्ये जो या मतदान क्षेत्रातला जो मतदार आहे हा समजदार आहे, हा संयमी आहे, हा शांत आहे, हा आता यांच्या कारवाईला बळी पडणार नाही आणि यावेळेस काँग्रेसला या विधानसभेमधून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
जनतेने लोकसभेची निवडणूक बघितली, लोकसभेची निवडणूक वेगळी झाली, आता विधानसभेच्या निवडणुकीला आहे. जे आपल्या विधानसभा क्षेत्रातील जी जनता आहे ती आपल्याकडे कुठेतरी एक आशेच्या नजरेने बघत आहे, काहीतरी परिवर्तन, काहीतरी नवीन असं घडण्याच्या दृष्टीने आपल्याकडे बघत आहे, काय सांगणार?
मी बोर्याला जवळपास 45 वर्षापासून मी वास्तव्यात आहे आणि एक मी कुणबी समाजातून मी आलेलो. मी PWD आणि जिल्हा परिषदमध्ये बोर्रा भद्रावती दोन्ही ठिकाणी नोकरी केली आहे इंजिनियर म्हणून आणि त्या नोकरीच्या काळामध्ये माझा जो संबंध आला लोकांशी, त्याच्यानंतर नोकरी सुटल्यानंतर मी जो समाजकार्यात माझं जे काम सुरू केलं आहे त्या समाजकार्याच्या कामातून मागच्या निवडणुकीमध्ये माझं कुठलंही राजकीय बेस नसताना मी 35,000 मत फक्त 8 दिवसामध्ये काढले. म्हणजे जी माझा जो लोकांसोबत संबंध होता त्या संबंधातले मला ते वोट्स मिळालेले आहेत. जर मला मागच्या वेळेस अजून मला 8-10 दिवसाचा जर वेळ मिळाला असता तर मी नक्कीच या विधानसभामध्ये विजय झालो असतो. जे मी जे काम करतो, एक समाजकार्याचं काम करत आलेलो आहोत, लोकांना जेवढी माझ्याकडनं मदत होते मग ती मदत सामाजिक याच्यातली असो, आर्थिक असो, नोकरीच्या दृष्टीनं, कामधंद्याच्या दृष्टीनं. आता माझा आवडता विषय हा बेरोजगारांना कामधंदा कसा मिळवून देता येईल हा या विषयावर मी जास्त काम करत असतो. त्याच्यामुळे जे नवयुवक आहेत हे नवयुवक माझ्याकडे जास्त आकृष्ट होत असतात आणि त्या त्या दृष्टीने माझं काम सुरू असल्यामुळे समाजामध्ये माझ्याबद्दलची एक प्रतिमा ही एक वेगळी प्रतिमा आहे. एक शांत स्वभावाचा माणूस आणि संयमी माणूस अशी जी प्रतिमा आहे आणि त्या प्रतिमेच्या जोरावर, त्या भरोशावर मी ही विधानसभा जरूर निवडून काढू.
तर आपण बघितलं, आपल्यासोबत होते रमेशजी थोरात, यांनी सांगितलं की सॉरी, तर आपण बघितलं आपल्यासोबत होते रमेशजी राजुरकर सर, ज्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं विधानसभामध्ये नेमकं काय चालू आहे आणि कशा प्रकारची झुंज येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते देतील. विकासाकरिता वरोरा भद्रावती विधानसभेच्या विकासाकरिता काय नेमकं आणखी व्हावं, आम्ही आपल्याला वेगवेगळी बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.